नमस्कार, मी doctor Sarang Mohan Agnihotri, cardiovascular and thoracic surgeon, Kamalnayan Bajaj Hospital, Chhatrapati Sambhajinagar. आपल्या इथे हृदय कमजोर असणे म्हणजेच हार्ट फेल्युअर आणि फुफ्फुस निकामी होणे म्हणजेच लंग फेल्युअर यासारख्या दुर्धर आजारांसाठी heart and lung failure clinic चालू करण्यात आले आहे. यामध्ये अत्यंत दुर्धर अशा हार्ट फेल्युअर आणि लंग फेल्युअरच्या रुग्णांना योग्य मार्गदर्शन, योग्य ट्रीटमेंट आणि अत्यंत जटिल अशा हार्ट ट्रान्सप्लांट आणि लंग ट्रान्सप्लांट या सर्जरीचे मार्गदर्शन तसेच या सर्जरीज येथे होणार आहेत. तरी सर्व रुग्णांनी आणि गरजू लोकांनी कृपया या सेवेचा, या सुविधेचा लाभ घ्यावा आणि Kamalnayan Bajaj Hospital, Chhatrapati Sambhajinagar येथे अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.